नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे लहान बालिकांवरील अत्याचाराच्या घटनांचा धुळ्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी निदर्शने करीत तीव्र निषेध केला. या प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणा दिल्या गेल्या. प्रस्तुत निवेदनात म्हटले आहे की कॉलेज, महाविद्यालय वगैरे मेडिकल कॉलेज व शाळा परिसरातील बालकल्याण विभाग व पोलीस प्रशासन व जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने Dhule जिल्ह्यात असा प्रकार घडू नये यासाठी Dhule जिल्ह्यातील सर्व शाळांची तपासणी व CCTV कॅमेरे सुरू आहेत की नाही हे तपासून घ्यावेत. महिन्यातून 2-3दा परिसरातील महिला पोलीस अधिकाऱ्यांनी मुला-मुलींचे स्वसुरक्षिततेबाबत प्रबोधन करणे, त्यांच्याकडे असलेल्या गुन्हेगारांची यादी शाळा प्रमुखांना देणे, अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्ती शाळेच्या परिसरात दिसल्यास त्यांची माहिती पालक व विद्यार्थ्यांना द्यावी. शाळा व महाविद्यालय तसेच कॉलेज परिसरात अनेक ठिकाणी रस्त्यावर सोडा गाडीवर देशी दारू व विदेशी दारू पिणाऱ्या मिनी बारवर कारवाई करावी. पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकाऱ्यांनी महाविद्यालय, कॉलेज व शाळा परिसरातील अतिक्रमणावर कारवाई करावी. अवैध धंदे चालवणाऱ्या महिलांची सुरक्षा करणाऱ्या दामिनी पथकांना सुद्धा कागदावर न राहता प्रत्यक्ष कारवाई करण्याचे आदेश करावेत. या प्रकरणात दोषी असणारा संस्था चालक व संबंधित संपूर्ण यंत्रणा यांच्यावर लवकरात लवकर गुन्हे दाखल होऊन या सर्वांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. महाराष्ट्र शासनाने या प्रकरणात दोषींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न थांबवावा अशा आशयाचे निवेदन शिवसेनेच्या वतीने शिवसेना सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, हिलाल माळी, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, उपजिल्हाप्रमुख किरण जोंधळे, महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, देविदास लोणारी, भरत मोरे, ललित माळी, गुलाब माळी, महिला आघाडीच्या हेमा हेमाडे, डॉक्टर जयश्री वानखेडे, सुनीता शिरसाट, अरुणा मोरे, कुंद्रा मराठे, माया चित्ते, नंदलाल फुलपगारे, संजय पाटील, कैलास मराठे, कपिल लिंगायत, शिवाजी शिरसाळे, अमजद पठाण, दिनेश पाटील, भटुअप्पा गवळी, विवेक सूर्यवंशी, संदीप चव्हाण, शरद गोसावी, संदीप चौधरी, अजय चौधरी, मनोज जाधव, विष्णू जावडेकर, दीपक मोरे, आबा बडगुजर, निलेश कांजरेकर, नितीन जडे, जयेश फुलपगारे, छोटू माळी, प्रफुल्ल पाटील, गफ्फार अन्सारी, जुबेर शेख, अनिल शिरसाट, श्याम मराठे, योगेश पाटील, वैभव पाटील, तेजस सपकाळ यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले.
तारखेला जो प्रकार झालेला आहे याला निंदनीय सुद्धा म्हणता येणार नाही, कारण जो प्रकार झालेला आहे हा खूप विचित्र आणि हैवानांचा केलेला कृत्य असा प्रकार आहे.
अरे बोंब खाली करा. तो बी बोंब दिसेल ना.
लहान मुली यांना या निष्पाप असतात. जी 3 आणि 4 वर्षाची मुलगी आहे तिला कुठल्या गोष्टीची समज नाही आहे.
तुषार थोडं खाली करा, बोंब चालतो
आम्ही माझ्या पण शाळे कॉलेजेसमध्ये कार्यक्रम घेतले, गुड आणि टच ह्या गोष्टींचा कुठेतरी मोठ्या मुलींना त्याचा अनुभव असतो, पण ह्या निष्पाप मुली आहेत यांना काही अनुभव नसतो. आणि जो प्रकार झाला तो दडपशाही प्रकारे दडपण्याचा सुद्धा प्रकार झालेला आहे. 10 ते 12 तासांनी या गोष्टीचा उलगडा केला, त्या लोकांना वेळेवर न्याय मिळाला नाही.
बोंब खाली करा. तुषार हात खाली घे थोडा.
आणि जर लहान मुली या अशा जर या गोष्टींना जर बळी पडत आल्या तर मुलींना एकीकडं सरकार म्हणतं बेटी बचाव बेटी पढाव, कस काय बेटी बचाव बेटी पढाव? कारण हे असे हरामखोर हे ऐन टायमाला कुत्र्यांसारखे अंगावर धावतात. हे या महिन्यामध्ये या लहान मुलींची तर विषय झालाच, पण ज्या मोठ्या मुली त्या सुद्धा सुरक्षित नाही, लहान सुरक्षित नाही, म्हाताऱ्या सुरक्षित नाही.
अरे बोंब हो बघ बरं इथं, बघ बरं.
होतं तरी काय होतंय? 1500 रुपये देऊन लाडकी बहीण योजना यांनी राबवली. लाडक्या बहिणी जर सुरक्षित नसल्या त्या पैशांना काय करणार आहेत तुम्ही? लाडकी बहीण म्हणून त्यांची सुरक्षता पहिले घ्या आणि नंतर आमची एकच मागणी आहे, हे प्रकार महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर महाराष्ट्रामध्ये हे सुरूच आहेत.
काय मागणी आहे तुमची आता?
आणि या ऑगस्ट महिन्यामध्ये तर हद्द झालेली आहे, भरपूर प्रकार झाले असे, पण गांभीर्य याचं वालं शासन प्रशासन कुठंच कोणी लक्ष देत नाही. हे फक्त इकडं 1500 वाटले, तिकडे मेळावा घेतला, बस याच गोष्टींमध्ये आहे.
ताई मागणी काय तुमची?
आमची मागणी एवढीच आहे, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि महिलांना जे असे कार्य होतात आहे या नराधमांकडून यांना त्वरित फाशी द्यावी. हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सुद्धा चालवणे यांनी ऑन the spot नाही तर यांच्याकडनं ओतल्या नसतील, यांनी बांगड्या भरल्या असतील तर आमच्या हवाले करावं यांनी. आम्ही आमच्या पद्धतीने कार्य करतो आणि यांना कायद्याची वचक बसवतो. जय हिंद.
पांझरा नदी पात्रातील पाणी थेट शेतकऱ्यांच्या शेतात जात असल्याने शेती पिकांचे मोठे नुकसान होत आहे. Dhule तालुक्यातील न्याहळोद गावातील परमिलाबाई दिलीप माळी व दिलीप सदाशिव माळी यांच्या शेतातही पाणी गेल्यामुळे शेतात लागवड केलेलं कापूस पीक व लिंबू, आंबा या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अक्कलपाडा धरणातील पाणी पांझरा नदीपात्रात सोडण्यात आलंय. यामधील पाणी तालुक्यातील कापडणे परिसरातील डोंगरगाव धरणात सोडण्यात आलंय. मात्र डोंगरगाव धरण हे पाण्याने ओव्हरफ्लो झाल्याने सदरचं पाणी थेट न्याहळोद गावातील पाटांमधून गावातील शेतकऱ्यांच्या शेतात वाहून जात आहे. शेतांमध्ये पाण्याचे तळे साचल्याने शेती पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. न्याहळोद गावातील प्रमिलाबाई दिलीप माळी यांच्याही शेतात सदर पाणी वाहून जात असल्याने कपाशीसह लिंबू, आंबा आदी पिकांचं नुकसान झालंय. 1 हेक्टर 40 आर शेत पाण्यात गेल्याने परमिलाबाई माळी या आर्थिक संकटात सापडल्या आहेत. तसेच न्याहळोद गावातीलच दिलीप सदाशिव माळी यांचे 2 बिघा शेतातील सोयाबीन देखील या पाण्यात सापडल्याने तेही आर्थिक संकटात सापडले आहेत. यासंबंधी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडे तक्रार केली गेली, मात्र अधिकाऱ्यांकडून अद्याप कोणतीच दखल घेण्यात आली नाही. प्रशासनाने या नुकसानीची पाहणी करून पंचनामा करावा व आर्थिक नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी प्रमिलाबाई माळी व दिलीप माळी या शेतकऱ्यांनी केली आहे. हंसराज वाघ, न्याहळोद प्रतिनिधी.
दिलीप माडी.
प्रमिलाबाई दिलीप माडी,
राहणार न्याडोद.
राहणार न्याडोद.
कलेक्टरचा आदेश.
कलेक्टरचा आदेश.
पाणी सोडल्याबद्दल.
पाणी सोडल्याबद्दल आमचं नुकसान होत आहे.
आमचं नुकसान होत आहे म्हणा. 1 एकर 40 आर पाणी म्हणा.
1 हेक्टर 40 आर पाणी आहे.
ते नुकसान कोण भरपाई देईल म्हणा.
मग नुकसान कोण भरपाई देईल?
आंबे आहेत, लिंबू लावलेले आहेत म्हणा 5-6 बिघा.
आंबे निंबू लावलेले आहेत 5-6 बिघा.
धुळेतील माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयातील अधीक्षिका मीनाक्षी गिरी यांना शिक्षक दाम्पत्याकडून 2 लाख रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने मंगळवारी रंगेहात पकडले. या गुन्ह्यातील लाचखोर अधिकारी श्रीमती मीनाक्षी भाऊराव गिरी या शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयातील अधीक्षिका आहेत. धुळ्यातील माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयातील अधीक्षिका मीनाक्षी गिरी यांना शिक्षक दाम्पत्याकडून 2 लाख रुपयाची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने मंगळवारी सायंकाळी रंगेहात पकडले. या गुन्ह्यातील लाचखोर अधिकारी श्रीमती मीनाक्षी भाऊराव गिरी या शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयातील अधीक्षिका आहे. तसेच वेतन व भविष्य निर्वाह निधी विभागाच्या त्या अधीक्षका म्हणूनही त्यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार आहे. महानगरपालिका शाळेतील शिक्षक दाम्पत्याकडून 2 लाख रुपयांची लाच स्वीकारताना शिक्षणाधिकारी कार्यालयातील महिला अधीक्षिका मीनाक्षी गिरी यांना रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणातील तक्रारदार व त्यांची पत्नी Dhule महानगरपालिकेच्या शाळेमध्ये विशेष शिक्षक या पदावर कार्यरत आहे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 30 नोव्हेंबर 2023च्या शासन निर्णयान्वये त्यांचे एप्रिल 2022 ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत थकीत वेतन तसेच 7व्या वेतन आयोगाचा तिसरा व चौथा हप्ता मंजूर झाला. शिक्षण संचालक पुणे यांनी थकीत वेतनाची रक्कम माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयातील वेतन व भविष्य निर्वाह निधी कार्यालय Dhule यांच्या खात्यात जमा केली. परंतु थकीत वेतन तक्रारदार व त्यांच्या पत्नीस अदा न झाल्याने त्यांनी श्रीमती मीनाक्षी गिरी यांच्या कार्यालयात जाऊन वेळोवेळी भेट घेतली. परंतु मीनाक्षी गिरी यांनी प्रत्येक वेळेला वेगवेगळी कारणे सांगून तक्रारदार व त्यांच्या पत्नीस त्यांचे थकीत वेतन अदा करण्यास टाळाटाळ केली. त्यानंतर 15 ते 20 दिवसांपूर्वी तक्रारदार यांनी श्रीमती मीनाक्षी गिरी यांच्या कार्यालयात जाऊन पुन्हा भेट घेतली आणि थकीत वेतन अदा करण्याची विनंती केली. त्यामुळे मीनाक्षी गिरी यांनी या शिक्षक दाम्पत्याकडून 2 लाख रुपये लाचेची मागणी केली. मीनाक्षी गिरी यांनी पैशाची मागणी करताच तक्रारदार शिक्षकाने 20 ऑगस्ट रोजी ACBचे कार्यालय गाठले व आपली आपबीती कथन केली. त्यानुसार तक्रार दाखल करून त्यांना रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळेचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, सापळा पथकातील राजन कदम, मुकेश अहिरे, प्रशांत बागुल, प्रवीण पाटील, प्रवीण मोरे, मकरंद पाटील, रामदास बारेला, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांनी केली. या कारवाईसाठी नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षका शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी व वाचक पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांचे मार्गदर्शन लाभले. अनुसूचित जाती जमातीतील वर्गीकरण व त्यांना क्रिमिलेयर लावण्यासंदर्भातला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल घटनाबाह्य असल्याचं सांगत आज आझाद समाज पक्षाने भारत बंदला पाठिंबा देत धुळ्यात मोर्चा काढला. तर बहुजन समाज पक्षाने याच मुद्द्यावर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरोधात न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी केली आहे. शिवतीर्थापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आझाद समाज पक्षाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की SC ST आरक्षण कायदा पारित करून संविधानाच्या 9व्या अनुसूचीत टाकावा. भारतीय न्यायिक सेवा स्थापन करून सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या सेवांमध्ये प्रतिनिधित्व मिळावे. खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू करावे. सरकारी आदेश आणि सर्व सरकारी संस्थांमध्ये जात लिहिण्याची परंपरा काटेकोरपणे संपवावी अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाविरोधात पुनर्विचार याचिका दाखल करावी, अन्यथा भारतभर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा ASPचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, जिल्हाध्यक्ष आबा अमृतसागर, शहर अध्यक्ष भैया वाघ, महेंद्र मोरे यांनी दिला आहे. तर बसपाने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की 1 ऑगस्ट रोजी SC STचे वर्गीकरण करून त्यांना क्रिमिलेयर लावण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला. हा निर्णय असंवैधानिक असून राष्ट्रपतींनी संसदेचे विशेष सत्र बोलावून हा निर्णय रद्द करावा. तसेच आरक्षणाला भारतीय संविधानाच्या 9व्या अनुसूचीत टाकावे, जेणेकरून आरक्षणाशी कुणीही छेडछाड करणार नाही. जातीनिहाय जनगणना करावी, सर्वांना समान न्याय या तत्वानुसार ओपन कॅटेगरीची सुद्धा वर्गीकरण करून त्यांनाही क्रिमिलेयर लावावे, खाजगी संस्थांमध्ये आरक्षण लागू करावे अशा मागण्या बसपाने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. निदर्शन करतेवेळी जिल्हाध्यक्ष आनंद सैंदाणे, आनंद लोंढे, जिल्हा प्रभारी मिलिंद बैसाणे, प्रदीप शिरसाट, विजय भामरे, विजय मोरे, भाऊसाहेब पवार, नितीन बिऱ्हाडे, अंकुश अहिरे, ज्ञानेश्वर पवार, नाना श्यामकांत साळवे आदी उपस्थित होते.
ऑगस्ट रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती मध्ये उपकेंद्रित वर्गीकरण करून क्रिमिलेयर अट लागू करण्यासाठी आदेश काढलेले आहेत केंद्र आणि राज्य शासनाला. हा आदेश अत्यंत घटना विरोधी आहे, कारण की भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसींना एक संघ बांधण्यासाठी, एक साथ ठेवण्यासाठी जातीचं वर्गीकरण होऊ दिलेलं नव्हतं. तर याच्यामध्ये केंद्र सरकार पुढाकार घेऊन न्यायालयाला पुढे करून जाती जातींमध्ये द्वेष भावना निर्माण करून क्रिमिलेयर लावण्याची अट टाकत आहे. तर या त्यांचं घटनाविरोधी आहे. आणि त्यातल्या त्यात भाजप आणि Congress या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. भाजपला आणि Congress ला दलित, आदिवासी, ओबीसी, मुस्लिमांना एकत्र येऊ द्यायचे नाहीत, जाती जातींना एकत्र येऊ द्यायचं नाहीये, म्हणून ते जाती जातींमध्ये ते निर्माण व्हावी म्हणून भाजप आणि Congress आणि त्यांचे मित्रपक्ष हे एक दिलाने जातीमध्ये तेढ कशी निर्माण होईल, वर्गीकरण कसं होईल याचं समर्थन करत आहेत. ज्या आदिवासी बांधवांनी, ज्या दलित बांधवांनी, ज्या मुस्लिम बांधवांनी, ज्या ओबीसींनी Congress यांना मतदान केलं, Congress वर्गीकरणावर एक शब्दही बोलत नाहीये. नालायक Congress, नालायक BJP सरकार आहे, याचा आम्ही धिक्कार करतो. आणि 11 सप्टेंबर रोजी भाई चंद्रशेखर आझाद जे सांसद आहेत त्यांनी देशामध्ये 11 सप्टेंबर रोजी दिल्ली येथे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे धरणे आंदोलनचा. पूर्ण भारतभर या आंदोलन जर 11 तारखेपर्यंत केंद्र सरकारने याच्या बाबतीत काही निर्णय घेतला नाही, कोर्टाने माननीय राष्ट्रपती यांनी जर काही निर्णय घेतला नाही आणि अध्यादेश लागू करण्याच्या विरोधात याचिका दाखल केली नाही, तर पूर्ण भारतभर 11 सप्टेंबर रोजी होणार आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आझाद समाज पार्टी आणि विविध आंबेडकरी समाज, त्यातल्या त्यात आदिवासी समाज आणि इतर ओबीसी समाज मिळून आम्ही मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा कार्यक्रम करणार आहोत असं मी जाहीर करतो.
पैशांची भीक नको, सुरक्षा हवी अशा घोषणा देत धुळ्यात राष्ट्रवादी महिला Congress Dhule शहराच्या वतीने Dhule जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर बदलापूर घटनेच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. बदलापूर येथे 4 वर्षाच्या 2 मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याप्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात एक संतापाची आणि द्वेषाची भावना सर्व जनमानसात आहे. साहेब, एकीकडे आपल्या महाराष्ट्राचं सरकार लाडकी बहीण योजना राबवत आहे, 1500-1500 रुपये देत आहे, परंतु त्याच महिलांना, त्यांच्या मुलींना न्याय देण्यास महाराष्ट्र शासन अपात्र ठरत आहे. 1500 रुपये देण्यापेक्षा आम्हा सर्व महिलांना सुरक्षिततेची गरज जास्त आहे. संपूर्ण महाराष्ट्रात खेडोपाडी शहरात महिला सुरक्षित नाहीत. महिलांवर वेगवेगळे प्रकारचे अन्याय, अत्याचार आणि बलात्काराच्या घटनांमध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. जबाबदार आपलं गृह खातं आहे. महिला सुरक्षिततेबाबत माननीय देवेंद्र फडणवीस यांनी महिलांना सुरक्षित वातावरण दिले नाही.
पाहिजे तशी कार्यवाही अशा घटनांमध्ये केली नाही, त्यामुळे महिला आणि महाराष्ट्रातील जनता नाराज आहे. साहेब, आमची आपल्याला विनंती आहे, बदलापूर घटनेतील दोषींना फाशीची शिक्षा द्यावी, देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, पीडितांना न्याय मिळावा अशी आम्ही राष्ट्रवादी महिला आघाडीच्या Dhule शहरच्या वतीने आपल्याला विनंती करतो, अशा आशयाचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा शकीला बख्श यांच्यासह महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
बदलापूर गावामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना झालेली आहे. घटना ऐकल्यानंतरच मन असं छिन्न विच्छिन्न होतं की हे नराधम यांची मनस्थिती किती वाईट आहे. म्हणजे समाजामध्ये हे न वावरणारे पाहिजे. अगदी एक मुलगी तर 3 वर्ष आणि 8 महिन्याची आहे आणि एक मुलगी 4 वर्षाची आहे. अतिशय वाईट अशी ही घटना आहे. या घटनेचा तर सर्वप्रथम आम्ही राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षातर्फे जाहीर निषेध करतो. आणि मला असं वाटतं की या घटनेची जी म्हणजे ही जी घटना झाली त्या शाळेमध्ये, त्या शाळेचे जे संस्थाचालक आहे ते संस्थाचालक भारतीय जनता पक्षाच्या संलग्नमध्ये असल्यामुळे हा जो काही प्रकार झालेला आहे हा दाबण्याचा प्रयत्न झालेला आहे. जेणेकरून कारण आपण सगळ्यांनी न्यूज चॅनलला बघितलेलं आहे की जेव्हा ह्या पीडितेचे आई वडील पोलीस स्टेशनला जेव्हा ही तक्रार नोंदवायला गेली त्या ठिकाणी ती तक्रार नोंदवण्यात आली नाही, त्यांनी अतिशय टाळाटाळ झाली. अशाच घटना अनेक झालेल्या आहे. आज देखील मला असं वाटतं की अकोल्यामध्ये अशी घटना झालेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा घटना होत असतात. म्हणून या ठिकाणी मी सरकारला आमची एकच विनंती आहे की ह्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना लाडकी योजना नको, तर लाडकी सुरक्षित बहीण योजना हवी आहे, जेणेकरून महिला भगिनी असतील ज्या अतिशय मुक्तपणे या समाजामध्ये वावरतील, ज्यांना अतिशय स्वच्छंदपणे या समाजामध्ये फिरण्यासाठी बळ मिळेल. या ठिकाणी मी या सरकारला एकच सांगू इच्छिते की जर काल आंदोलनकर्त्यांनी जर आंदोलन केलं नसतं तर ही घटना दाबली गेली असती. पूर्वी पण अशाच घटना, अनेक घटना दाबल्या गेलेल्या आहेत. त्यात पुण्याची असेल, म्हणजे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा घटना झालेल्या आहेत. जर हे आंदोलनकर्ते जर बाहेर पडले नसते तर अतिशय वाईट घटना ही जी झालेली आहे ही दाबली गेली असती. म्हणजे समाजात किती विकृत लोक असतात हे आपल्याला याच्यातून दिसून आलेलं आहे.
मागणी काय आहे?
आणि आमची अशी मागणी आहे की जो आरोपी आहे त्याला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस ताबडतोब चालवून त्या ठिकाणी लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी. आणि ह्या पीडितेलाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या काही अशा घटना झालेल्या आहेत त्या सर्व बालिकांना, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळेल अशीच आमची मागणी आहे. पुन्हा एकदा मी आमच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे या घटनेचा जाहीर निषेध करते.
सगळे जमा झालेले इकडे आज आम्ही निषेध करायला आले. कालची जी घटना घडलेली आहे बदलापूरमध्ये, म्हणजे आज त्याला म्हणजे आम्ही निषेध करायला आलेले आणि कलेक्टरला निवेदन द्यायला आलेले आहे का गृहमंत्री जे आहेत त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. कारण नेमका महाराष्ट्रामध्ये तुम्ही पेपर उचला, रोजचे हे काय ना काय महिला सुरक्षित नाही आहे, मुली सुरक्षित नाही आहे, त्यांचे काय ना काय चालू आहे. म्हणून आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला आलेले आहे आणि आम्ही निषेध करतात. आम्हाला 15,000 रुपये म्हणजे 1500 रुपये नाही पाहिजे सरकार करून, म्हणजे लोक म्हणत आहे. आणि आज म्हणजे महिला इतके घाबरलेले आहे का त्यांचे मुलांना बाहेर पाठवायला म्हणजे त्यांना भीती वाटते. आज म्हणजे संख्या म्हणजे शाळेत कमी झालेली आहे मुलींची या घटनेमुळे. तो आम्ही असं म्हणतात का हे सरकार 1500 नको, आम्हाला हे पाहिजे का सरकारने मुलींना सुरक्षित ठेवा, महिलांचं सुरक्षा पाहिजे. हेच आमची एक विनंती राष्ट्रवादी महिलाकडून शरद पवार गट.
29 ऑगस्ट रोजी पुकारण्यात आलेल्या बेमुदत संपाबाबत धुळ्यातील हिरे वैद्यकीय महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांनी आज अधिष्ठाता यांची भेट घेत त्यांना या संदर्भाचं निवेदन सादर केलं. श्री भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयीन वर्ग 3-4 कर्मचारी संघटना धुळेतर्फे सुधारित पेन्शन व इतर प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारण्याबाबत हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय Dhule तालुका जिल्हा Dhule येथील अधिष्ठांना निवेदन देण्यात आलं. प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की महाराष्ट्र राज्य राजपत्रित महासंघ मुख्य सल्लागार श्री ग. दी. कुलतेसाहेब व अध्यक्ष अनिल देसाई यांनी दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी शासनास बेमुदत संपाबाबत नोटीस दिली आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन यांचे दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी श्रीमती इंदुबाई तुकाराम थोरात अध्यक्ष व कामत वायकोडे संस्थापक सल्लागार मुंबई यांनी दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी संपाबाबत शासनास पत्र दिले. महाराष्ट्र राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनांचे निमंत्रक श्री विश्वास काटकर यांनी दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी शासनास सुधारित पेन्शनचा व इतर मान्य केलेल्या मागण्यांचा आदेश त्वरित काढण्यात यावा, अन्यथा सर्व संघटनांचे प्रतिनिधी सदस्य बेमुदत संपावर जात आहे, असे निवेदनात म्हटले आहे.
महाराष्ट्र सरकारने आमचं 2 वेळा आंदोलन झालं 23-24ला, त्यावेळेला विधानसभेमध्ये घोषित केलं की मार्चमध्ये म्हणजे या बजेटमध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तरतूद करून आम्ही GR काढतो. आज तगायत तो GR तर काढलाच नाही, उलट गणती सुरू करी आणि त्यामुळे आज आमचं इलेक्शन, आपलं इलेक्शन, महाराष्ट्राचं इलेक्शन लागणार होतं, ते लागलं नाही, ते परत डिसेंबरपर्यंत घातलेलं आहे आणि 20 ऑक्टोबरपर्यंत आपल्या राज्यामध्ये आचारसंहिता लागणार होती. आम्ही घाईगर्दीत सगळे कर्मचारी एकत्र होऊन संपूर्ण आमची समन्वय समिती, राज्य सरकारी कर्मचारी संघटना, निम सरकारी कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद महासंघ, शिक्षक, शिक्षकेतर या सर्व समन्वय समितीचा, प्राथमिक शिक्षक समिती या सर्व शिक्षक आमच्या समन्वय समितीचा निर्णय झाला आणि जोपर्यंत सरकार आपल्याला हे देत नाही, म्हणजे GR काढत नाही, तोपर्यंत आंदोलन मागे घ्यायचं नाही. या एकमुखी निर्णयावरती संपूर्ण महाराष्ट्राचे कर्मचारी, 17 लाख कर्मचारी ठामपणे उभे आहेत आणि जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत आम्ही कामावरती जाणार नाही. हे दगडावरची रेष आहे, हा आमचा त्यांना.
राशी सीड्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांसाठी मोफत आयोजित करण्यात आलेल्या मोफत फिरत्या दवाखाना व्हॅनचे आज सकाळी Dhule जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. सदर राशी सीड्स कंपनीच्या वतीने शेतकऱ्यांसाठी विविध योजनांची माहिती देण्यात येत असते. त्याचबरोबर समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून मोफत फिरत्या दवाखान्याचे देखील या ठिकाणी उपलब्धता करण्यात आली असून मोफत दवाखान्याच्या माध्यमातून आतापर्यंत 55 गावांना मोफत उपचार देण्यात आले आहे. तरी मोफत फिरत्या दवाखान्याच्या माध्यमातून संपूर्ण वर्षभर प्रत्येकी गावोगावी जाऊन मोफत तपासणी, उपचार, औषधी या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध होणार आहे. तर या उद्घाटनाप्रसंगी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, कृषी अधीक्षक कैलास शिरसाट, जिल्हा परिषद कृषी अधिकारी कावेरी राजपूत, राशी सीड्स कंपनीचे विभागीय व्यवस्थापक जितेंद्र खर्चे, उल्हास पाटील, Dhule जिल्हा व्यवस्थापक दीपक सपकाळ आदी सर्व अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, मी जितेंद्र खर्चे, राशी सीड्स या बियाण्याच्या कंपनीमध्ये रिजनल बिझनेस मॅनेजर खानदेश म्हणून बघतोय. तर आज आपण इथं कलेक्टर ऑफिसमध्ये श्री धुळ्याचे जे कलेक्टर आहेत जितेंद्र पापळकर सर यांच्या हस्ते फिरत्या दवाखान्याचं आपण उद्घाटन केलेलं आहे. तर या उद्घाटनाकरता इथले SAO Shirsat sir, नंतर कावेरी मॅडम, तसेच बाकी ऑफिसर मंडळी पण उपस्थित होती. तर राशी सीड्स तर्फे हा जो आहे, राशी सीड्स हे कापसाची बियाण्याची अग्रगण्य कंपनी आहे. ती शेतकऱ्याच्या सेवेकरता मोफत दवाखाना देत असते. तर पूर्ण Dhule जिल्ह्यामध्ये आता ही गाडी फिरणार आहे आणि शेतकऱ्यांना फ्रीमध्ये बिया, आपलं औषधी, नंतर पूर्ण चेकअप, त्यांचं BP, sugar काय जे असेल पूर्ण फ्रीमध्ये आम्ही करणार आहे. गावोगावी जाऊन शेतकऱ्यांच्या आरोग्याची काळजी, शेताची काळजी तर घेतोच आम्ही, उत्पन्नाची काळजी, तसेच आम्ही त्यांच्या आरोग्याची काळजी पण घेणार आहे. तर राशी सीडतर्फे राबवण्यात आलेला हा एक अतिशय उत्तम हा असा एक
उपक्रम.
Thank you.
Dondaicha शहरातील संत कबीर नगरातील दोन घरांमध्ये चोरट्यांनी हातसफाई करत सोने चांदीसह 20 ते 25 हजार रुपयांची रोकड लंपास करून पोबारा केलाय. या धाडसी चोरीमुळे परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत अधिक माहिती अशी की काल रात्री चोरट्यांनी संधी साधत संत कबीर नगरातील राहुल प्रकाश गुमाणे यांच्या ब्लॉक नंबर 2 घर नंबर 4 येथील घराचा कडीकोंडा तोडून आत शिरकाव करीत 18 ग्रॅम सोने, ज्यात अंगठी, कानातले व त्यासोबत 7,500 रुपये रोकड चोरट्यांनी नेऊन पोबारा केला. त्याचबरोबर शेजारी असलेल्या ब्लॉक नंबर 2 येथील घर नंबर 2 येथील अनिकेत गणेश गुमाणे यांच्या घरातून 15 ग्रॅम सोने, ज्यात 1 तोळ्याची कानसरे, 5 ग्रॅमची अंगठी, 3 भार चांदीचे कडे व 15,000 रुपये, रिपीट 3 भार चांदीचे वाडे व 15,000 रुपये रोख चोरट्यांनी लंपास केले. त्याचबरोबर सविता गुमाणे यांच्या घरात देखील चोरी करण्याचा प्रयत्न केला गेला असल्याचे समजते. याबाबत सदर घटनेची माहिती मिळताच दोंडाईचा पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. त्याचबरोबर श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते. याबाबत गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.